गुरुवार दिनांक 11 जानेवारी रोजी जेसीआय खेडच्या वतीने श्रीमान चंदुलाल शेठ हायस्कूल येथे नॅशनल यूथ डे निमित्त Youth Empowerment and Career Guidance Programme संपन्न झाला. पायलट फॅकल्टी जेसी कुणाल मंडलिक यांनी मुलांना उत्तम मार्गदर्शन केलं. या प्रसंगी जेसीआय खेडचे अध्यक्ष संकेत अपिष्टे, गणेश राऊत, पराग पाटणे, प्रथमेश खामकर, स्वप्नील कदम, दानिश पाटणे, रोहित ओतारी, अमित गरुड, रियाज धुनवारे, मधुर पेठे यांच्यासह कार्यक्रम प्रमुख हेमंत चिखले, कार्यक्रम उपप्रमुख कपिल कोळेकर इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
मी जेसी संकेत अपिस्टे, जेसीआय खेड प्रेसिडेंट. आज आपण नॅशनल यूथ डेच्या औचित्य साधून Youth Empowerment Career Guidance Program Sahjeevan High School येथे आपण आज पार पाडला. त्यासाठी आज पायलट फॅकल्टी म्हणून जेसी कुणाल मंडलिक सर होते. त्यासाठी तसेच आमचे मार्गदर्शन करण्यासाठी त्यांनी खूप चांगला मोलाचं आम्हाला मार्गदर्शन मुलांसाठी दिलेलं आहे की 12वीनंतर मुलांनी काय करावं, कारण ॲक्च्युली आपल्याकडे माहिती नसतं की मुलांना की आपण कुठली पुढील वाटचालीसाठी आपण काय कुठल्या मार्गी जायचं. त्यासाठी करिअर गायडन्सच्या माध्यमातून आज आपण कुणाल मंडलिक सरांनी मुलांना त्याचं मार्गदर्शन शिबिर आपण आज आयोजित केला होता. सरांनी त्यांना चांगलं मार्गदर्शन केलं की त्यासाठी मुलांनी चांगल्या पद्धतीने त्याचं शांतपणे त्यांनी ऐकून घेतलं. त्या मुलांचाही त्या सर्वांचा धन्यवाद. आणि त्यासाठी आज सहजीवन शाळेने आम्हाला त्याची मदत वर्ग उपलब्ध करून दिला, त्यामुळे सहजीवन शाळेचा मी धन्यवाद मानतो.